धनंजय नागरगोजे या शिक्षकाची ही आत्महत्या ही हृदयाला पिळवणारी आहे. छोट्याशा मुलीला जे त्यांनी पत्र लिहिलं, तीन वर्षाची मुलगी सभापती महोदय या शिक्षकाची, मला असं वाटतं या सगळ्या विषयामध्ये संस्था चालकावर माझ्या माहितीप्रमाणे अजून गुन्हा दाखल नाही, त्यांच्यावर कारवाई नाही, तक्रार दाखल केली कोणी टाकली नाही असं म्हणणं आहे त्यांचं. परंतु मला असं वाटतं पोलिसांनी, पोलीस छोटासा ऍक्सिडेंट झाला तर स्वतः सुमोटो तक्रार दाखल करतात, परंतु एवढी मोठी फाशी घेतली त्यांनी स्वतःच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून अशा पद्धतीनं पत्र लिहिलेलं आहे आणि म्हणून या संस्था चालकावर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
पैसाच मिळत नाही मागून सुद्धा, तर मग या नागरगोजेंना पर्याय राहिला नाही, तिथं त्यांनी आत्महत्या केली. आता हे जे काही तिथली संस्था आहे त्याचे जे प्रमुख आहेत यांच्याबद्दल एन्क्वायरी झाली पाहिजे. ते कोण आहेत, कसे आहेत, कोणाची संस्था आहे, कोणाच्या जवळचे आहेत, हे सगळ्या गोष्टींचा कुठेतरी अभ्यास तिथे झाला पाहिजे. पण हे जे धनंजय नागरगोजे आहेत त्यांना तिथं न्याय हा मिळालाच पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं तिथं मत आहे.